Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हेरंब ट्रॅव्हलचा 37वा वर्धापन दिनानिमित्त कुठल्याही ग्रुपच्या सहलीचे 10 सप्टेंबरपर्यंत बुकिंग केल्यास डिस्काउंट ऑफर मिळू शकते. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा उपयोग घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
नमस्कार. मला अत्यंत आनंद होतोय की आज 6 सप्टेंबर, आज आमचा 37वा वर्धापन दिन. आज हेरंब ट्रॅव्हल्सने 37 वर्ष यशस्वीपणे पूर्ण करून आणि एकाच ठिकाणी बसून, सगळ्यात महत्त्वाचं की एकाच ठिकाणी बसून 37 वर्ष आम्ही पूर्ण करणं ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे हेरंब ट्रॅव्हलची. आज असंख्य पर्यटक वर्ग आहे ज्यांच्या आशीर्वादाने आज त्यांच्या साथीने आज 37 वर्ष पूर्ण केलेले आहेत. ह्या वर्धापनाच्या दिनानिमित्त आम्ही दरवर्षी काही ना काही नवीन एकेका ग्रुप ट्रिपची लॉन्चिंग करत असतो. यावर्षी आम्ही दोन नवीन डेस्टिनेशन संभाजीनगरकरांच्या साठी खास आणलेले आहेत, जे संभाजीनगरहून निघतात. एक आहे इंटरनॅशनलमध्ये इजिप्त, जी ग्रुप ट्रिप इजिप्तची संभाजीनगरवरून आम्ही प्रथमच आयोजित करत आहोत. असंख्य पर्यटक इंडिव्हिज्युअल गेलेले आहेत, पण जो खास सिनियर सिटीजन वर्ग आहे किंवा जे एकटे प्रवास करायला तयार होतात, तर ते एक फिक्स डिपार्चर ज्या ग्रुप टूर्स असतात त्याच्यात ते जातात आणि ही ग्रुप ट्रिप नेणारा मी संभाजीनगरमधून प्रथमच आहे. आपापले ग्रुप करून जाणं किंवा एक इंडिव्हिज्युअल जाणं हे वेगळं आणि एक ग्रुप ट्रिप एका डेटला ऑर्गनाईज करून जाणं हा प्रकार वेगळा आहे. त्याच पद्धतीने मागच्या 2 वर्षापूर्वी आपले माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी लक्षद्वीपला गेले होते आणि त्यांनी आवाहन केलं होतं की लक्षद्वीप टुरिझम हा एक चालू करा, जे लोक मालदीव वगैरे जाण्यासाठी. तर ह्या वर्षीपासून आम्ही ह्या डोमेस्टिकमध्ये लक्षद्वीप क्षेत्रासाठी पण आम्ही काही ग्रुप ट्रिप्स आयोजित केलेल्या आहेत, ज्या 5 नोव्हेंबर, 8 डिसेंबर आणि 19 जानेवारी या 3 तारखांसाठी आम्ही डिक्लेअर केलेले आहेत. त्यासाठी आमचं फ्लाय 91 एअरलाईन्सशी आमचा करार पण झालेला आहे आणि फ्लाय 91वाले आम्हाला सहयोग करतायत, जे आमचं गोवा आगाती, आगाती गोवा आम्हाला हे फ्लाईट तिकीट देत आहेत आणि अतिशय माफक दरात हे तिकीट दिल्यामुळे आम्ही जे लोक क्रूजने गोवा लक्षद्वीपला जात आहेत, पण क्रूज ट्रिप कशी असते की 4 रात्रीची क्रूजवर, पण ते मुक्काम सगळा क्रूजवर आहे. आम्ही इथून तुम्हाला फ्लाईटने नेणार आहे आणि 4 रात्र लक्षद्वीपच्या आयलँडवर आम्ही तुम्हाला मुक्काम देणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला बंगारम, तीनकारा, कवारती आणि कालपाती असे 4 आयलँड्स आम्ही तुम्हाला तिथे दाखवणार आहे. पाचवं ते येतं आगाती जिथे एअरपोर्ट आहे. असे हे सगळी तिथे राहून तुम्हाला निवास करून तुम्हाला तिथे सगळे तुम्हाला हे आयलँड्स बघता येतील आणि लक्षद्वीपसाठी पण एक टुरिझमला चांगला स्कोप मिळेल. तसंच हे जे तुम्हाला पहिल्यांदा दिलं इंटरनॅशनल सेक्टर इजिप्त, तर या इजिप्तलाही आम्ही औरंगाबादमधून संभाजीनगरकरांना आपण खास जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना घेऊन जाणार आहोत. आणि अतिशय सध्या ही इंट्रोडक्शन ऑफर असल्यामुळे अतिशय माफक दरात आपण ह्या ट्रिप्स सध्या आयोजित केलेल्या आहेत. आणि सगळ्या ह्या जे ट्रिप्स आहेत या सगळ्या झिरो मनी कॅरेज, म्हणजे तुम्हाला तुमचा फक्त शॉपिंगचा खर्च बरोबर घेऊन निघायचा आहे, रेस्ट ऑफ तुम्हाला कुठलाही दुसरा खर्च त्याच्यामध्ये नाही.
काय काय सुविधा?
जसं इजिप्तमध्ये आपण गेल्यानंतर राहतो तर आपले सगळे 4 स्टार हॉटेल्स आहेत, नाईल रिव्हर क्रूज आहे आणि तिथे एक सगळ्यात चांगली ॲक्टिव्हिटी आहे हॉट एअर बलून. तर हॉट एअर बलून सुद्धा आपण ती ॲक्टिव्हिटी आपण सगळ्या सिनियर सिटीजन्ससाठी आपण देणार आहोत. जे कोणी आपल्याकडे 10 सप्टेंबरपर्यंत बुकिंग करणार आहे त्यांच्यासाठी आपण ही हॉट एअर बलून कॉम्प्लिमेंटरी देणार आहोत. त्याचप्रमाणे बाकीच्या तर आपल्या ट्रिप्स आहेतच, ज्या पूर्ण भारत देशात आणि आपल्या इंटरनॅशनलच्या अनेक सेक्टर्समध्ये आपल्या ट्रिप चालतात, ग्रुप ट्रिप चालतात. तर 10 सप्टेंबरपर्यंत कोणीही कुठल्याही ग्रुप ट्रिपमध्ये जर बुकिंग केलं तर त्यांना आपण काही विशेष सवलत ठेवलेली आहे, जी 500 रुपयापासून ते 10,000पर्यंतची सवलत आहे. प्रत्येक ट्रिपला व्हेरियस करते की प्रत्येक ट्रिपच्या नुसार वेगवेगळी ही सवलत आहे. जशा आपण ग्रुप ट्रिप्स आहेत त्याच्याचबरोबर आपले कस्टमाइज टूर्स, ज्यांना जसे हवे त्या डेस्टिनेशनला काही नुसतं ज्या सर्व्हिसेस पाहिजे त्या आपण करतच आलो. आज 37 वर्षापासून आपले अनेक सेक्टर्स चालू आहेत आणि आता हे 37व्या वर्धापनाच्या दिवशी आपले हे अजून 2 नवीन सेक्टर्स चालू आहेत. त्याचप्रमाणे यावर्षी 6 वर्षानंतर कैलास मानसरोवर यात्रा झाली. जवळपास आपले 80 लोक आत्तापर्यंत कैलास मानसरोवर आपल्याकडनं हेरंब ट्रॅव्हल्सकडनं जाऊन आले आणि अतिशय व्यवस्थितपणे त्यांना कैलास दर्शन आणि त्यांची कैलास परिक्रमा पूर्णपणे झालेली आहे. तर वेगवेगळ्या आपण संकल्पना आणतोय आणि वेगवेगळ्या संकल्पना आपण आपल्या पर्यटकांसमोर मांडतोय. संभाजीनगरकरांना आपण त्याची एक सवलत आणि त्यांना एक विशेष पर्याय की त्यांना बाहेर इकडे तिकडे जाऊ देऊ नये, सगळ्या सुविधा आपण संभाजीनगरमध्येच आणून त्यांना व्यवस्थितपणे देतोय. धन्यवाद.